गाडी क्रमांक 35 सुटला. कदमवाडीकरांचं एक महाराष्ट्र केसरी शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला 35 पळतोय. एक जण बाद झाला, दोन बाद झाला आणि इकडं सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि नंद्याचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 35 चा निकाल, 35 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी कानिफनाथ प्रसन्न पलान योगेश भाऊ साठी मानमुलसे पेडगाव हिंद केसरी नंद्यावाई या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. कानिफनाथ प्रसन्न पैलवान योगेश भाऊ साठे मान मुळशी, समीरांना सेलार मुळशीकरांचा उजवीला पळाला कॉकटेल आणि डावीला पळाला आबा डोंगरे वाई, नंदिनी विक्रम डोंगरे वाईकरांचा हिंद केसरी नंद्या पाहला. नंद्या आणि.